रेणापूर तालुक्यात 65 गावातील 3000 लाभार्थींना घरकुल मंजूर. घरकुलाच्या मंजुरीपत्राचे गट विकास अधिकारी सुमित जाधव यांच्या हस्ते वाटप. प्रत्येकाला हक्काचे घरकुल मिळावे म्हणून केंद्र सरकारच्या वतीने मागेल त्याला घरकुल देण्यासाठी घरकुल योजना सुरू केली असून पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत रेणापूर तालुक्यातील 65 गावातील 3000 लाभार्थी यांना घरकुल मंजूर झाले असून नुकतेच त्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नुकताच पुणे येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री आवास घरकुल योजना वाटप 2 अंतर्गत 20 लाख लाभार्थी यांना घरकुलाचे मंजुरीपत्र आणि 10 लाख लाभार्थींना पहिला हप्ता वितरणाच्या महोत्सवाचा ऑनलाईन देखना सोहळा पार पडला. या अनुषंगाने रेणापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुमित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील 65 गावातील 3000 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले व पहिला हप्ताही त्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या वतीने हा ऑनलाईन सोहळा बघून याबरोबरच प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीच्या वतीने मंजूर घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. यावेळी रेणापूर पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी सुमित जाधव यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात आले. तसेच पानगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्येही 337 लाभार्थीपैकी 66 लाभार्थ्यांना पानगावच्या सरपंच मीना मोटाडे, उपसरपंच प्रेमला वाघमारे, ग्रामपंचायत अधिकारी गोपीनाथ टकले तसेच ग्रामपंचायत सदस्य गोविंद नरारे यांच्या उपस्थितीत घरकुल मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. यावेळी अंगणवाडी कार्यकर्ती, आशा कार्यकर्ते, घरकुल लाभार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. राजमंत्रासाठी सुधाकर फुले, लातूर.